आष्टी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे महिलांचे आरोग्य तपासणी कार्यक्रम संपन्न. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आयुष्यमान आरोग्य मंदिर आष्टी येथे महिलांचे आरोग्य तपासणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला उपस्थित नांदेड येथील स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मंजुषा आढाव मुरमुरे उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन हदगावचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय मुरमुरे यांच्या वतीने करण्यात आले होते. या शिबिरामध्ये गर्भाशय कॅन्सर तपासणी, स्तनांचा कॅन्सर तपासणी, सिकलसेल तपासणी, रक्त तपासणी, शंभर दिवसीय क्षयरोग मोहीम, क्षयरोग दिनानिमित्त निक्षय शिबिर, गोल्डन कार्ड काढणे इत्यादी तपासणी करून उपक्रम राबविण्यात आले आहे. या कार्यक्रमामध्ये आष्टी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्र येथील सर्व अधिकारी, कर्मचारी, गटप्रवर्तक व सर्व आशा वर्कर, अंगणवाडी पर्यवेक्षक व सर्व अंगणवाडी कर्मचारी यांनी उपस्थित राहून आरोग्य तपासणी करून घेतली. या कार्यक्रमाचे नियोजन आष्टी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गुणवंत कवळे, डॉक्टर दीपक कदम, संतोष गजभारे, आरोग्य सहाय्यक व सर्व कर्मचाऱ्यांनी केले होते.
मी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गुणवंत रावसाहेब कवळे, प्राथमिक आरोग्य केंद्र आष्टी. आज आमच्या इथं सव्वीस तारखेला D H O madam, doctor Sangeeta madam, Sangeeta Deshmukh madam तसेच आमचे T H O doctor Murmure sir यांच्या प्रयत्नानं आम्ही नऊ तारखे कॅन्सर स्क्रीनिंगसाठी आम्ही जवळपास पन्नास महिलांचं आम्ही कॅन्सर स्क्रीनिंग करत आहोत. डॉक्टर मुरमुरे मॅडम त्या पण आमच्यासाठी इथं मदतीला आलेल्या आहेत. तसेच आमच्या पूर्ण पी एस सीच्या अंतर्गत आम्ही जे हंड्रेड डेज टीबी मुक्त अभियान, हे पण अभियान आमचं फार चांगलं काम चालू आहे. त्यानंतर गोल्डन कार्डचं काम जवळपास आमचं एक सत्तर ऐंशी टक्क्याच्या वर काम चालू झालेलं आहे व्यवस्थित. सिकल सेल तपासणी इथं आम्ही म्हणजे व्यवस्थित काम चालू आहे. आमच्या पी एस सी अंतर्गत आमचे कर्मचारी वगैरे सर्व व्यवस्थित काम करत आहेत. तसेच आमच्या इथं गरोदर माता तपासणी, प्रधानमंत्री मातृत्व सुरक्षित प्रधानमंत्री मातृत्व सुरक्षित अभियान अंतर्गत आम्ही दर महिन्याला नऊ तारखेला गरोदर माता तपासणी सुद्धा आम्ही ते व्यवस्थित करत आहोत. दरवेळेस आमच्या जवळपास एक पन्नास गरोदर माता आम्ही तपासणी करत असतो. आमच्या एरियातल्या असू द्या, बाहेर गावच्या असू द्या, त्यांचं काम आम्ही व्यवस्थित करत आहे. त्या तसेच आमच्या इथं महिला दिनानिमित्त आमच्या पी एस सी अंतर्गत काही कर्मचाऱ्यांचं उत्कृष्ट काम केल्याबद्दल सुद्धा जिल्हा परिषद तर्फे आमच्या कर्मचाऱ्यांना पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. आमचा एकूण जर जर बघितलं आमचं सर्व डॉक्टर कदम आमचे वैद्यकीय अधिकारी, तसेच मी डॉक्टर गुणवंत कवळे.
आज प्राथमिक आरोग्य केंद्र आष्टी येथे अ, आमचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपक कदम आणि डॉक्टर गुणवंत कवळे यांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांसाठी अ, गर्भाशयाच्या कॅन्सरचं स्क्रीनिंग आणि स्तनाच्या कॅन्सरचं स्क्रीनिंगसाठी अ, नांदेड येथील अ, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मंजुषा आढाव मुरमुरे यांच्यामार्फत इथं तपासणीचं आपण आयोजन केलेलं आहे. इथं खूप मोठ्या प्रमाणात महिला इथं आपल्याला तपासणीसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. त्यांचं बेसिक स्क्रीनिंग पण एच बी असेल, ई सी जी असेल, सिकल सेल तपासणी, ह्या सगळ्या तपासण्या आपण इथं अ, करत आहोत. आणि ग्रामीण भागातल्या महिला अ, शक्यतो आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, तर त्यांचं कामाकडेच जास्त लक्ष असते. या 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 अ, उपक्रमातून आपण अ, ग्रामीण भागातील महिलांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यांचे जे काही अ, आजार असतील त्याचं निदान करण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर मंजुषा आढाव मुरमुरे, स्त्रीरोगतज्ञ, नांदेड येथून आज दिनांक सव्वीस तीन पंचवीस रोजी अ, प्राथमिक आरोग्य केंद्र आष्टी येथे जागतिक महिला दिन निमित्त आणि टी बी निर्मूलनानिमित्त जे अ, शिबिर आयोजित केले त्याच्याकरिता आले आहे. आज या अ, अ, कार्यक्रमामध्ये कॅन्सर स्क्रीनिंग होणार असून अ, या स्क्रीनिंगकरिता पन्नास रुग्ण उपस्थित आहेत. या सर्व रुग्णांच्या कॅन्सरकरिता तपासणी होणार आहे. तर ही तपासणी करणं अत्यंत आवश्यक आहे आणि आजच्या युगामध्ये स्त्रियांमध्ये जे वा- मृत्यूचं प्रमाण आहे त्याच्यामध्ये स- क्रमांक एक वरती स्तनांचा कॅन्सर असून दोन क्र- क्रमांक दोन वरती सर्वायकल कॅन्सर हा आजार आहे. सर, तर हे दोन्ही आजार आपण टाळू शकतो. जे स्तनांचा कॅन्सर आहे तो एक स्वतःची तपासणी केल्यानंतर आणि काही गाठी वगैरे आढळल्यास आपली सोनो स्वतःची सोनोग्राफी आणि स्पेशलिस्टकडनं तपासणी करून घेणे. हे केलं तर तुम्ही लवकर डिटेक्ट करून त्याच्यापासून मुक्तता मिळवू शकता. आणि दुसरे जे आहे सर्वायकल कॅन्सर, तर सर्वायकल कॅन्सर हा प्रामुख्याने अम, अ, ग्रीवाचा कॅन्सर म्हणजे गर्भपिशवीच्या तोंडाचा कॅन्सर आहे आणि तो एच पी व्ही व्हायरसने होतो. तर ह्याची तपासणी अ, एकदम सोपी असते. याच्यामध्ये पांढऱ्या पाण्याची तपासणी होते, तसंच अ, काही औषधं लावून त्या त्या भागाची तपासणी करण्यात येते. जर काही आपल्याला मोठे आजार होणार असेल तर या तपासणीअंती आपल्याला लक्षात येतं आणि आपण वेळीच निर्मूलन करू शकतो. तसंच या कॅन्सरकरिता काही लसी उपलब्ध आहेत, जसे एच पी व्ही व्हॅक्सिन आहे. तर या व्हॅक्सिनमुळे आप- अ, हे जे व्हॅक्सिन आहे ते वयाच्या नवव्या वर्षापासून ते चव्वेचाळीसाव्या वर्षापर्यंत देऊ शकतो. हे व्हॅक्सिन दोन्ही स्त्री आणि पुरुष दोघांनाही देता येतात. या व्हॅक्सिनमुळे काय होतं, तर या व्हॅक्सिनमध्ये पुरुषांमध्ये ॲनल कॅन्सर, पेनाईल कॅन्सर आणि मुखाचा कॅन्सर आपण प्रिव्हेंट करू शकतो आणि स्त्रियांमध्ये हा गर्भपिशवीचा कॅन्सर प्रिव्हेंट करण्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी लस आहे ही. ही लस तुम्ही तुमच्या मुलींना आणि स्वतःला देऊन घेऊ शकता. तसंच हे कॅन्सर होणे म्हणून आपली ही पांढऱ्या पाण्याची तपासणी, याच्यामध्ये पांढऱ्या पाण्याचे जे सेल्स आहेत त्याच्यामध्ये जर कॅन्सरसारखी काही सेल असेल तर लक्षात येतं. आणि कॅन्सर करणारा म्हणजे कॅन्सरसाठी जे हे आहेत causative agent H P V virus, म्हणजे ज्या व्हायरसमुळे कॅन्सर होतो हा व्हायरसही आपल्याला डिटेक्ट करता येतो या तपासणीमध्ये. तर ह्या तपासण्या सगळ्या सगळ्यांनी करून घ्यावा. सगळ्या स्त्रीवर्गाला माझं विनंती आहे किंवा आवाहन आहे की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा, स्वतःची तपासणी करा, आपल्या शेजारी ताई, माई, अक्का सगळ्यांना सांगा आणि ह्या तपासण्या करून घ्या. आणि या म्हणजे हे जे शिबिर असे आयोजित करण्यात येतात याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी मी सगळ्या महिलांना विनंती करेन. धन्यवाद.